So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा आठवा दिवस आणि आजचा दिवस कसा जातोय ते पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि मी पूर्ण दिवसाचे काही फुटेज नाही घेत, कारण की मलाच आठवण नसतं स्वतःला का आता पण ब्लॉग काढायचे दिवसभर ब्लॉग ब्लॉग ब्लॉग. मी मेन मेन जेव्हा आठवण येईल तेव्हाच ब्लॉग काढत असतो. तर चला आजचा दिवस कसा जातो आहे ते बघू आपल्या ब्लॉगमध्ये. तर काही आता आम्ही आलेलो आमच्या पाल्याच्या दर्शना आत्याकडं आणि आत्या झोपलेली आहे वाटतं. हे बघा झोपले. तुमच्या घरी आले आणि तू कुठं फिरतो रे? हा टीव्ही बघायला कारण टीव्ही नाही का?
ती वाटी वगैरे ना दाखवून ठेवली.
पाहुणे घरी येतात नाही बाहेर फिरतात. आता मस्त आम्ही जेवायला, जेवणामध्ये मस्त वरण भात, पापड, शेव, ही मुगांची भाजी आणि इकडे आलूवड्या, गरम गरम लोणचा. मी भात काढायला लावला कारण की मला एवढं संपणार नाही म्हणून. आणि इकडे पप्पा बसले जेवण. आता आम्ही जेवून घेतो, नंतर भेटतो. तर जेवलो वगैरे आणि आता चाललो आम्ही घरी. Bye bye. आपल्याकडे आलेले दिशा, हिचं नाव काय आहे? हर्षदा, करीना, कोमल, साहिल पण आला यांच्यासोबत, आणि गीतांजली आणि काका पप्पा. अरे ऐकायला लाजतो काला. पायलच्या हलदीला तर बरोबर सगळी बोलत होती. सॉरी सोनालीच्या. बाय बाय तरी करून जा. अरे दिशा दाढ दुखला म्हणून बाय बाय नाही का करायचा?
याडाय कार करत नको ना विकल्या.
म्हणजे मला माहिती होती मेकअप नाही केली म्हणून वाटतं. तर काही आता आलेलो आम्ही भूमिकांकडं. काहीच भूमिकाने नाश्ता आणलाय आपल्याला. अरे टँकर असत
नको ना, नको टाकू, नको नको ना रे, सांग ना भूमिका याला.
टाकीन मी.
नको
मी जाईन बाई.
जा.
नको रे नको.
एवढा कोण लाग लाजत काही ब्लॉग मध्ये आला पण ती फेमस होईल.
मला नाही फेमस व्हायचा.
बघ आमची भूमिका लाजत का. तर काही जाता घेतलाय आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करायला. इकडे दीदी आणि भाऊ बसलेले आहेत आणि इकडे आमची मंडळी. नाही तुला दाखवीत पण नाही, चल.
तर त्याला करूया. थांब, दीदीचा मोबाईल आणि कुठे जा दीपाईचा मोबाईल.
मी गोली खाली म्हणून बाहेर पडली नाही.
गाईज, मम्मी का नाही बसत आता या ब्लॉग मध्ये? कारण की मम्मीला राग आला, तिला केक कापायला बसायचा होता लहान पोरांच्या सारखा म्हणून. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, हॅपी बर्थडे टू you.